दोन ॲटम, त्याच्यामध्ये हा सोडियम ॲटम, हा क्लोरीन ॲटम. त्याच्यामध्ये क्लोरीन सोडियमचं इलेक्ट्रॉन कॉन्फिगरेशन आणि इकडे क्लोरीनचं इलेक्ट्रॉन कॉन्फिगरेशन. लास्ट ऑर्बिटमध्ये याच्या 7 इलेक्ट्रॉन असतात आणि याच्या एक इलेक्ट्रॉन असतो. हा एक इलेक्ट्रॉन लाल ड्रॉइंग पिनने दाखवलेला आहे आणि याच्यामध्ये 7 इलेक्ट्रॉन. त्याचा ऑक्टेट कंप्लीट होण्याचा, अष्टक पूर्ण होण्यासाठी याला एक इलेक्ट्रॉनची गरज आहे. त्यामुळे तो सोडियमकडून एक इलेक्ट्रॉन घेतो आणि त्याचा ऑक्टेट कंप्लीट करतो. म्हणजे इकडचा एक इलेक्ट्रॉन इकडे येतो, एक इलेक्ट्रॉन इकडे वाढतो. इलेक्ट्रॉन जिथे वाढतो तिथे निगेटिव्ह चार्ज तयार होतो, जिथे इलेक्ट्रॉन कमी कमी होतो तिथे पॉझिटिव्ह चार्ज. म्हणजे जिथे पॉझिटिव्ह आयन्स फॉर्म होतात तिथे निगेटिव्ह आयन फॉर्म होतात. पॉझिटिव्ह निगेटिव्ह असल्यामुळे, अपोजिट चार्ज असल्यामुळे त्याच्यामध्ये कॉम्बिनेशन होतं आणि सोडियम क्लोराईड हा कंपाऊंड तयार होतो. That is ionic compound. आता याच्या मागच्या बाजूला जर आपण याच पिनांचा वापर करू तर इथे आपण इथे ज्याला आपण जिओ बोर्ड म्हणतो किंवा जॉमेट्रिकल शेप्स, आपण याच्या सहाय्याने जॉमेट्रिकल शेप्स मुलांना शिकवू शकतो. रबर घ्यायचा आणि त्रिकोण, ट्रायंगल, टाइप्स ऑफ क्वाड्रिलॅटरल वगैरे. आणि हे सिम्पल आपल्या मुलांकडे ज्या रिफिल संपलेल्या असतात फेकून देतात, हे वॉल ट्यूब फक्त वापरलेली आहे. वॉल ट्यूबचा आपल्याला उपयोग करून हे कनेक्ट करून square, types of square, types of quadrilateral, types of polygon, types of triangle आपण हे करू शकतो. आणि आता आपल्या मेन सब्जेक्ट घेऊन की बॅग उचलायची घेऊन जायची. याच्यामध्ये या बॅगेमध्ये इथे साऊंड आणि साऊंड वेव्सचे टाईप्स आहेत, त्यानंतर साऊंड कशी प्रोड्यूस होते त्यासाठी हे साधं इन्स्ट्रुमेंट आहे. या ठिकाणी साधी पट्टी वापरलेली आहे. आपण जो खेळ खेळायचो ना याचा, तर या प्लास्टिकची पिशवी आणि दगड बांधून त्याला फिरवायचो, त्यावेळेला व्हायब्रेशन होतं. तर तसंच व्हायब्रेशन इथे आपण क्रिएट करणार आहोत आणि याचा आवाज येतो. तुम्ही लेंथ वाढवली ते आवाज जास्त येतो. तर हा एक इन्स्ट्रुमेंट झाला, that is production of sound. त्याच्यानंतर टाईप्स ऑफ वेव्ज जे आहेत ते लॉन्जिट्युडिनल वेव्ज आणि ट्रान्सवर्स वेव्ह. म्हणजे ते आता याच्यामध्ये आपण लॉन्जिट्युडिनल वेव्ज दाखवू शकतो. म्हणजे पार्टिकल हे जे रिंग आहेत यातल्या प्रत्येक रिंग म्हणजे एक पार्टिकल, तो पार्टिकल म्हणजे पॅरलल ट्रान्सफर होत असतो. आता इथे तुम्ही बघत आहात जर पॅरलल जातो तो, म्हणजे असा. आणि याच्यामध्ये ह्या लॉन्जिट्युडिनल वेव्ज आणि ह्या ट्रान्सवर्स वेव्ह, ह्या वेव्ज आपण दाखवताना साध्या या स्ट्रॉचा वापर केलाय. मोठे सर घ्या जरा तो ओढून बघ, ओढून बघ. आता यामध्ये ह्या स्लिंकीमध्ये आपण पॅरलल वेव्ज दाखवल्या. याच्यामध्ये आपण प्रत्येक पार्टिकलला एनर्जी देणार आहोत. एक पार्टिकलला एनर्जी मिळत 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 तो तिथपर्यंत जातो, म्हणजे त्या वेव्ज अशा लाटांप्रमाणे जातो, म्हणजे त्या लाटांप्रमाणे. आणि तसंच कंडक्शन ऑफ हीट, म्हणजे हीट मेटलमधून कशी ट्रान्सफर होते.
ट्रान्सफर.
मग एक पार्टिकलला आपण जर व्हायब्रेट केला तर तो दुसऱ्या पार्टिकलला एनर्जी देत पुढे पुढे जातो, that is conduction. आणि एक मिनिट जरा ओढून घ्या.
हां हां.
दुसरं आहे आपण डीएनए स्ट्रक्चर, नववीला डीएनए स्ट्रक्चर, तर डीएनए स्ट्रक्चर पण आपण याच्यामध्ये मुलांना दाखवू शकतो, डीएनएचे स्ट्रँड्स दाखवू शकतो, स्ट्रिप्स दाखवू शकतो.
बरोबर.
एक मिनिट द्या. हे झालं एक बॉक्स. या बॉक्समध्ये आपण साऊंड आणि काही कन्सेप्ट हे केले. असे प्रत्येक बॉक्समध्ये, आता दुसरा बॉक्स आहे, यामध्ये फोर्स आणि types of force, static electricity. आता याच्यामध्ये साधी गोटी आहे आणि त्या डिस्क आहे, त्या डिस्क आपण फिरवू, म्हणजे मोमेंटम आणि इनर्शिया. तर ही इनर्शिया आपल्याला किंवा जेव्हा एखाद्या चक्राला बघा आपण फिरत असताना जर सोडून दिलं तर कुठल्या बाजूला तो उडतो, किंवा एस्केप व्हेलॉसिटी वगैरे, हे सगळे कन्सेप्ट याच्यावरून आपण सेंट्रिफ्युगल फोर्स वगैरे हे करू शकतो. त्याच्यानंतर स्टॅटिक इलेक्ट्रिसिटी म्हणजे स्थितिक विद्युत बल आपण ज्याला म्हणतो. तर आपण एक साधं एक तुकडा घ्यायचा आहे मुलांना स्टॅटिक इलेक्ट्रिसिटी, आणि हे आपल्या शर्टच्या बॉक्समध्ये असतं, ते घासायचं आहे आणि त्याच्यात इतकं इफेक्टिव्ह आहे,
ते उडायचं
सहज, अगदी सहज चिकटतं ते. थर्मोकॉलच्या ऐवजी आपण ते यूज करू शकतो, म्हणजे टाकाऊपासून आपण टिकाऊ हे केले. इथे दोन बॉल आहेत, एक हेवी आहे, म्हणजे दहावीला M1 M2चं म्हणजे हे आहे, म्हणजे जर ट्रेनला कारची टक्कर झाली किंवा हेवी याला टक्कर झाली तर तो फेकला जातो, तर त्याचं मास त्याच्याशी रिलेटेड असतं.
बरोबर.
असे काही कन्सेप्ट आहेत. यानंतर तिसऱ्या या हा पूर्ण इलेक्ट्रिक करंटवर आधारित आहे. त्याच्यामध्ये आपण DC motor ज्याला आपण म्हणतो, DC motor इथे दाखवलेली आहे. या कॉईलमधून जेव्हा इलेक्ट्रिक करंट पास होतो तेव्हा इंड्यूस्ड करंट तयार होतो, हे मॅग्नेटिक फील्ड तयार होतं. इथे एक पॉवरफुल मॅग्नेट आहे, ते त्याचं मॅग्नेटिक फील्ड आणि याच्यातनं करंट फ्लो झाल्यामुळे तयार होणारं मॅग्नेटिक फील्ड, याच्यामध्ये रिपल्शन होतं आणि ती कॉईल फिरते. सोलेनॉइड कॉईल आहे ती, आणि ती कॉईल म्हणजे इलेक्ट्रिक करंट जेव्हा एखाद्या कंडक्टरमधून जातो त्यावेळेला मॅग्नेटिक फील्ड त्याच्या भोवती तयार होतं. हे झालं. त्यानंतर आपण हा जो मधला पार्ट आहे तो आहे ग्रॅफाईट. म्हणजे पेन्सिल मधलं सीस जे असतं त्याला ग्रॅफाईट म्हणतात आणि ग्रॅफाईट हे कार्बनचं एक अपरूप आहे आणि त्याच्या ॲलोट्रॉप ऑफ कार्बन. आणि carbon is non metal, non metal आहे, ते अधातू आहे, पण अधातूमधून इलेक्ट्रिसिटी कंडक्ट होत नाही. पण ज्या हे ग्रॅफाईट असं नॉन मेटल आहे की त्याच्यातून इलेक्ट्रिसिटी कंडक्ट होते. आता आपण आणि त्याच्यात आपण रेझिस्टिव्हिटी किंवा रेझिस्टन्स शिकवतो मुलांना. तर याच्यामध्ये हा ग्रॅफाईटचा रॉड जो आहे मधला तो रेझिस्टन्स म्हणून काम करतो. एक आपण फक्त एक्झाम्पल घेऊ. मोठे सेल पकडा. बघितलं, इथे डायरेक्टली कनेक्ट केलंय, पण मी ग्रॅफाईटला कनेक्ट करतो. तुम्हाला आता ग्रॅफाईटला कनेक्ट करत असताना मी जसजशी त्याची लेंथ वाढवतो तशी त्याचा ब्राईटनेस कमी होत जातो. जवळ आणलं तर ब्राईटनेस वाढतो, दूर नेलं की ब्राईटनेस कमी होतं. बरोबर, ब्राईटनेस कमी झालं म्हणजे कंडक्टरची लेंथ वाढवली तर त्याची रेझिस्टिव्हिटी वाढते. That is resistivity is directly proportional to current. So simple. आणि याच्यातनं आपण ग्रॅफाईट हा इलेक्ट्रिक कंडक्टर असतो हे पण सांगू शकतो. त्यानंतर हा एक सिम्पल गॅल्व्हनोमीटर आहे. हे पण गॅल्व्हनोमीटर म्हणजे आपण सायन्स लॅबमध्ये आपण गॅल्व्हनोमीटर वापरतो, तो केवळ फ्लो ऑफ इलेक्ट्रिक करंट दाखवतो.
बरोबर, इलेक्ट्रिक करंट
आपण याच्यात हे सिम्पल आहे, इन्सुलेटेड कॉईल याला गुंडाळलेली आहे, त्यातनं इलेक्ट्रिक करंट जेव्हा फ्लो होतो तेव्हा ह्या खाली हे बघ, इलेक्ट्रिक म्हणजे ती डिफ्लेक्ट होते, म्हणजे इलेक्ट्रिक करंट त्यातनं पास झाली की आपल्याला ते समजतं.
होते, हां.
म्हणजे गॅल्व्हनोमीटरचं काम जे आहे, सिम्पल गॅल्व्हनोमीटर याला म्हणतात. त्याच्यानंतर वाढवलं जाईल तसं प्रेशर कमी होतं. आता याच्यात आपण व्हॉल्यूम मोजण्यासाठी ही सिरीज, इंजेक्शनची सिरीज वापरतो. मग याच्यामध्ये आपण 40, 50 व्हॉल्यूम आहे ml, आणि ते इथे एक आतमध्ये थोडीशी हवा फुगवलेला फुगा आहे. तर जेव्हा व्हॉल्यूम कमी जास्त होतं, त्या फुग्यावर काय परिणाम होतो तो बघूया. क्लोज कंटेनरमध्ये जेव्हा त्याचं व्हॉल्यूम कमी करतो किंवा वाढवतो. आता मी 20वर सेट केला, आता मी त्याचं व्हॉल्यूम वाढवतो. वाढवत असताना त्याच्यावर परिणाम काय होतो? तो फुगा आता फुगतो. म्हणजे व्हॉल्यूम वाढवलं की प्रेशर कमी होतं, म्हणून तो फुगा फुगतो. जर मी व्हॉल्यूम कमी केला, आता मी 50वर त्याला 40वर सेट केला, मी त्याला जर प्रेस केलं म्हणजे व्हॉल्यूम कमी करतो, त्याच्यावर परिणाम होतो, तो स्पिन्स होतो, हे कॉन्ट्रॅक्ट होतो. हे बॉईल्स लॉ सिद्ध करण्यासाठी आपल्याला याचा उपयोग होतो. हा एक इंटरेस्टेड तुम्हाला आवडेल. हा लॅपलास इक्वेशन, 11वीला हा कन्सेप्ट आहे. त्याच्यावर दोन फुगे लावलेले आहेत. तुम्हाला जर दोन्ही समान असतील तेव्हा काय असतं? त्याच्यावर जर फुंकर मारली मी तर कोणता फुगा फुगेल? मी इथे सिम्पल स्ट्रक्चर आहे, काही हे नाही. त्याच्यात फुंकर मारल्यानंतर कोणता फुगा फुगेल सर सांगा. 1 मिलीलिटर असतं. मग हे मोजण्यासाठी आपण ह्याच्या सहाय्याने व्हॉल्यूम मोजणार. पाणी 10 ml घ्यायचं, 10 ml पाणी किंवा 20 घ्या, पाणी घेतलं, त्या भांड्यामध्ये ते ओतलं आणि त्या भांड्यातल्या पाण्याचं मास आपण याच्या साहाय्याने मोजणार, याच्या साहाय्याने मोजणार. ते 10 ml, 10 ml पाण्याचं वजन वस्तुमान हे 10 ग्रॅम आहे. That's why formula of density is mass upon volume, 10 upon 10. हे पाण्याची डेन्सिटी घ्या, पेट्रोलची डेन्सिटी घ्या, दुधाची डेन्सिटी आपण घ्या. त्यानंतर हे काय? Spherical mirror, that is reflection of light through spherical mirror. There are two types of spherical mirror.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV News channel. सदैव आपल्यासोबत Raigad OV News channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.